नमस्कार, शासन जी आर यूट्यूब चॅनल सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. फिटमेंट फॅक्टर तीन पॉईंट अडुसष्ट पट, पगारात होणार बंपर वाढ. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार आहोत. चला सुरू करूया. आठवा वेतन आयोगाबाबत आताची नवीन अपडेट समोर येत आहे, ती म्हणजे केंद्रीय कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत येत्या अर्थसंकल्पामध्ये विशेष तरतूद करण्यात येणार आहे. केंद्रीय कर्मचारी युनियन मार्फत केंद्र सरकारला निवेदन देण्यात आले आहे. सदर निवेदनामध्ये नमूद करण्यात आले आहे की सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग म्हणजेच आठवा वेतन आयोग दिनांक एक एक दोन सव्वीस पासून लागू होईल. या पद्धतीने नियोजन करावेत, अन्यथा कर्मचारी देशव्यापी आंदोलन करतील असा इशारा देण्यात आला आहे. यामुळे केंद्र सरकारकडून नवीन वेतन आयोग समितीची स्थापना लवकरच करण्यात येणार आहे. म्हणजे येत्या अर्थसंकल्पामध्ये आठवा वेतन आयोग स्थापन करून विशेष तरतूद करण्यात येणार आहे. फिटमेंट फॅक्टर आणि सुधारित पे मॅट्रिक्स. सरकारी कर्मचाऱ्यांना दोन पॉईंट सत्तावन्न ते तीन पॉईंट अडुसष्ट पट फिटमेंट फॅक्टर पर्यंत पगार वाढ करण्यात येऊ शकतो, यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना किमान मूळ वेतनामध्ये पाच ते आठ हजार रुपये इतकी वाढ होईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी आठवा वेतन आयोग संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन जी आर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.